आणि बुलेटिनची सुरुवात आजच्या सगळ्यात महत्त्वाच्या आणि मोठ्या बातमीनं करूयात. अजित पवार यांच्यानंतर आता उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी त्यांच्या पत्नी आणि खासदार सुनेत्रा पवार यांच्याकडे जाणार आहे. सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री पद स्वीकारण्यास तयार झालेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांची आज दुपारी दोन वाजता एक महत्त्वाची बैठक होईल. त्यामध्ये सुनेत्रा पवार यांची गटनेतेपदी निवड होणार आहे आणि यानंतर संध्याकाळी पाच वाजता लोकभवनामध्ये त्यांचा शपथविधी होणार आहे. दुसरीकडे सुनील तटकरे यांच्या घरी ऑनलाईन बैठक झाली. या बैठकीला सुनेत्रा पवार, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे उपस्थित होते. आजच्या शपथविधी आधी राष्ट्रवादीची बैठकी ही याचं सत्र सध्या पार पडलेलं आहे. दरम्यान सुनेत्रा पवार बारामतीमधून मुंबईतल्या देवगिरी बंगल्यावर आलेले आहेत. त्यांच्यासह जय पवार आणि पार्थ पवार सुद्धा मुंबईच्या दिशेनं निघालेले आहेत. तर या सगळ्या संदर्भातली अधिकची माहिती आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊयात. सुनेत्रा पवारच उपमुख्यमंत्री होणार आहेत. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री असतील. धाराशिवमध्ये अठरा ऑक्टोबर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी त्यांचा जन्म झाला. बीकॉम पर्यंत त्यांनी शिक्षण घेतलंय. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झालेला होता. दोन हजार चोवीस मध्ये राज्यसभेवर खासदारपदी त्यांची वर्णी लागली. बारामतीमध्ये बचत गटांच्या माध्यमातून त्या सक्रिय आहेत. बारामती टेक्स्टाईल कंपनीच्या त्या अध्यक्ष आहेत. सामाजिक, शैक्षणिक आणि पर्यावरणीय कार्यामध्ये त्या सक्रिय आहेत. दोन हजार दहा मध्ये एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडियाची त्यांनी स्थापना केली. सेंद्रिय शेती, पर्यावरण संरक्षण आणि शाश्वत विकासासाठी त्यांनी काम केलंय.